शेतकऱ्याला काय पाहिजे तर जमिनीमध्ये चांगलं पीक आणि विहिरीमध्ये चांगलं पाणी. आणि शेतकऱ्यांनी दुसरी शेती करावी का, दुसरा उद्योग करावा का, तर का करावा, हे माझा प्रश्न तुम्हाला राहील. कारण आता यांची जमीन, तुमची ही जमीन परतूर आणि आष्टी रोडवर आहे.
हा
या जमिनीचा रेट नाही म्हणलं तर जवळजवळ वीस लाखाच्या दरम्यान आहे का?
आहे ना.
बरोबर आहे का? तुम्ही आता ह्या गावचेच लोक आहे. वीस लाखाच्या दरम्यान, कारण की हायवे टच जमीन आहे, वीस लाखाच्या पुढेच असेल. वीस लाख जर धरली आणि किती एकर आहे भाऊ?
चार एक.
चार एकर, चार दोन्ही आठ, ऐंशी लाख. ऐंशी लाखच होतील ना? ऐंशी लाख. आणि ही जर अजून चार पाच वर्षांनी विकली तर अजून ती दीड कोटीपर्यंत जाईल. ही झाली पैशाची व्हॅल्यू. जर एखादा टपरीवाला, एखादा दुकानवाला जर त्याचे लाख दोन लाख रुपये टाकून तो एक उद्योग म्हणतो, तर मग शेतकरी उद्योगी का नाही? हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा की शेतकऱ्याच्या जमिनीत, शेतकऱ्याच्या विहिरीत जर पाणी असेल तर त्याला कशाची गरज लागत नाही, कारण की तुम्ही गाड्यांचा आवाज सुद्धा ऐकत असाल, बाजूलाच आहे, हे काही सांगायचं दुसरी गोष्ट नाही. विहिरीला पाणी जवळपास चाळीस फूट आलेलं आहे आणि याचंच आलेलं कारण काय तर जलतारा प्रकल्प. ते पुरुषोत्तम वाया सर आपल्याबरोबर आहेत, ज्यांनी एकशे ऐंशी गावं या पूर्ण एरियामध्ये केलेले आहेत आणि पूर्ण गावामध्ये साडेपाचशे जलतारा प्रकल्प तयार केल्यामुळं जमिनीचे जे होणारे वाद आहे की माझं पाणी तुझ्यात आलं, तुझं पाणी माझ्यात आलं, हे वाद मिटले. दुसरी गोष्ट तुम्हाला जर सांगायचं ठरलं, या भाऊ या सर, दुसरी गोष्ट जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर जलतारा प्रकल्प ज्या ठिकाणी केलेला आहे त्या ठिकाणी एकही झाड शेतकऱ्याचं वायाला गेलं का, एकही जमीन वायाला गेली का? तर तुम्ही बघताय या ठिकाणी जलतारा प्रकल्प ह्या भाऊ या ठिकाणी केलेला आहे का? इथं केलेला आहे, या ठिकाणी.
हे इथून.
तर या ठिकाणी जलतारा प्रकल्प केलेला आहे. इथं माणूसही फसत नाही.
खड्डा इथं आहे का आपलं?
हा खड्डा इथे.
हां हां, हे इथं खड्डा आहे.
या इथं गड्ड या इथे
इथे एक, इथे एक आणि तिथे एक.
या या ठिकाणी केलेले आहेत. तर उतार पाहून गड्डे केले जातात. तर तुम्हाला दिसत असेल की कुठल्याही प्रकारे इथं तूर गेलेली नाही. भाऊ जर या अगोदर आप तुम्ही तुमचा जो अनुभव आहे याच्यामध्ये मला वाटतं इथं तूर तुरीसारखं पीक येत नसेल, जास्त चिबडली की तुराला प्रॉब्लेम येतो, बरोबर आहे.
नाही नाही, तूर नाही, जास्तचे बडे.
आणि हे टेकाड जर आहे याच्यानंतर सगळा उतार आहे, तरीही विहिरीला चाळीस फूट पाणी आहे. तर भाऊ तुमचा हा उद्योग आहे, बरोबर आहे, आपल्याला दुसरे दुकानं टाकणं हे करणं काही गरजेचं नाही आहे. तर हे सांगायचं आहे मला की शेती हे आमचं फार मोठं भांडवल आहे आणि भांडवलाला लागतं काय तर पाणी. मेहनत त्यांच्याकडे आहे, फक्त पाणी. आणि पाणी जर झालं तर बऱ्यापैकी कापूस नाही ऊस होईल सर, ऊस नाही केळी होईल, केळी नाही तुम्ही भाजीपाला करू शकता, पण प्रमुख स्रोत पाणीच. आणि सरांनी फार त्याच्यासाठी परिश्रम घेतलेले आहेत. जवळपास या गावामध्ये किती गड्डे आहे सर?
साडेपाचशे शोष खड्डे या गावात पहिल्या टप्प्यामध्ये झालेले आहेत.
गावाचं नाव सुरुमगाव, बरोबर
तसं सुरुमगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना. या वर्षी आम्ही या भागातले गावं निवडलेले होते. मग सुरुमगाव असेल, काराळा असेल, शेलगाव असेल, अंगलगाव असेल, खांडवी असेल, पिंपरुळा, वाहेगाव, परत इथून जवळच घनसावंगी तालुक्यातले साकळगाव, देवीदयगाव, या वर्षी आम्ही हे गावं केले होते.
बरोबर बरोबर,
आणि जालना तालुक्यातले नेर, शेवली हे मोठाले गावं आहेत दोन्ही.
हो हो
आणि खूप सुंदर काम यावर्षी या ठिकाणी झालं. दीपक भाऊ, जसं तुम्ही म्हणतायत की तरुण शेतकऱ्याला आर्थिक उत्पन्न वाढवायचं असेल तर पाण्याशिवाय पर्याय नाही आहे.
हो, बरोबर,
आणि शेती करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मुख्य साधन म्हणजे पाणी आहे. आज पाण्याविनाच पाण्याची पातळी खोल गेल्यामुळं दहा पिकावरचा शेतकरी दोन पिकावर आला आहे आणि परत अतिवृष्टीमध्ये रानं चिबडायला लागलेत, पाणी धरून बसायला लागलेत.
बरोबर
तर या जलताराच्या प्रकल्पामुळे आता तुम्ही पाहत असाल ज्या ठिकाणी आपण उभे आहोत इथं जलताराचा शोषखड्डा आहे. चार बाय चार सहा फूट खोल जेसीबीनं खोदलेला आहे. त्यात दगडं टाकून वरती मुरमाचे खडे टाकलेले आहेत. या खुटाणातलं सगळं पाणी या जलताराच्या शोषखड्ड्यातून जमिनीत गेलंय. आणि आता वैभव स्वतः सांगतोय, वैभव बरोबर आहे की जे पाणी म्हणजे तो आहे तेव्हापासून ह्या विहिरीला कधीही इतक्या लवकर पाणी आलेलं नव्हतं.
बरोबर आहे.
आज जुलै आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात त्याची पन्नास फुटाची विहीर चाळीस फूट पाण्यानं भरलेली आहे. आणि मग आज वैभव तुला हा आत्मविश्वास आला ना की तू उन्हाळ्यामध्ये पण या पाण्यावर पिकं घेऊ शकतो, म्हणजे हां दोन पिकावरून तू चार पिकावर गेला ना, म्हणजे तुझं उत्पन्न जर दहा हजार असेल तर आता पाणी आल्यामुळे उत्पन्न वाढलं ना नक्की.
काहीतरी करू शकतो. हा, वाढ नक्की.
बस.
भाऊ, आपल्याकडे जमीन आहे, लागतंय फक्त पाणी.
पाणी हा
पाणी नसलं तर ह्या अशा हलक्या रानामध्ये काहीच होऊ शकत नाही.
काहीच होऊ शकत
पण पाणी असेल तर हे रान कोणाला ऐकत बी नाही, बरोबर आहे. आणि तुम्ही शेततळ सुद्धा केलेलं आहे.
हो.
माझ्या मते जर अशीच परिस्थिती जर राहिली तर तुम्हाला शेततळे सुद्धा गरज पडणार नाही.
नाही नाही, इतकं असल्यावर काय गरज आहे शेत.
विहिरीतच पा पाणी असल्यावर शेततळ्याची काय गरज पडेल तर तुम्हाला.
माझा परवाचा एक व्हिडिओ पण तुम्ही पाहिला असेल की तीन वर्षापूर्वी आम्ही ढोसकाळमध्ये जलताराचा काम केलं आणि प्रभाकर देशमुख नावाच्या शेतकऱ्याकडे पाच विहिरीन पाच बोरवेल होत्या.
हो बरोबर,
उन्हाळ्यामध्ये टँकरनं पाणी आणायचे, एक एकरचं शेततळं केलं ते त्या माध्यमातून ते उन्हाळ्यात पाणी द्यायचे.
हो हो
पण जलताराच्या तीन वर्षाच्या त्यांच्या शेतातून एकही थेंब वाहून न गेल्यामुळं पाची विहिरी ओव्हरफ्लो आहेत, पाची borewell twenty four into seven चालू येतं.
बरोबर.
परवाचाच व्हिडिओ आहे माझा की त्यांनी शेततळं बुजून टाकलं आणि एक एकर जमीन ही वैतीमध्ये आणली आहे. सांगायचं तात्पर्य एक आहे, हां सांगायचं तात्पर्य एक आहे की पाणी हे मुख्य साधन आहे आणि गुरुदेवांच्या आशीर्वादानं आम्ही आमच्या जीवनाला शेतकऱ्यांना आणि अशा तरुण शेतकऱ्यांना परत शेतीकडे आकर्षित करून हा मुख्य व्यवसाय आहे शेतकऱ्यांचा आणि याला लागणारं साधन पाणी हे उपलब्ध करायचं
आणि विशेष म्हणजे कृषीभूषण शेतकरी आहे, बरोबर आहे, बरोबर. सर सर शेत शेतकऱ्याचाच नाही तर भारतात मुख्य व्यवसाय.
भारताचा मुख्य व्यवसाय आहे, कारण आपला कृषीप्रधान देश आहे.
बरोबर.
आणि म्हणून आम्ही मागच्या बारा तेरा वर्षापासून दिवस रात्र पाण्यासाठी काम करतोय. एक रुपया शेतकऱ्यांना न मागता ही साधन सामुग्री आम्ही उभी करतोय. तीस तीस पस्तीस पस्तीस जे सी बी दरवर्षी चालताय, शंभर मुलांना रोजगार मिळतोय. आणि माझं स्वप्न आहे की सुरुवात ही आपल्यापासून करत असतात, म्हणून माझ्या मंठा परतूर आणि जालना तालुक्यातल्या दोनशे एकोणीस गावाला मला भारताच्या समोर आदर्श निर्माण करायचा आहे की कशी गावं पाणीदार झाली तर माझा तरुण इथला एकही बेरोजगार न होता शेती व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभा टाकलाय आणि आर्थिक समृद्धतेकडे वाटचाल करतोय. खूप खूप धन्यवाद दीपक भाऊ.
धन्यवाद. हे सगळं जो आपण सगळे काही व्हिडिओ जे दाखवतोय ते यासाठी दाखवतोय की खरंच आलेला रिझल्ट ग्राउंड लेवलला काय आहे. कारण कसं असतं, वरती दाखवणं वेगळं असतं, साक्षात काम वेगळं असतं आणि त्याचा रिझल्टही वेगळाच असतो. पण या ठिकाणी जे सत्य आहे ते दाखवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण सिरीज बनवणार आहोत.
त्या शेतकऱ्याचा खरंच फायदा झाला का? कारण की जून गेला, जुलै गेला, आता ऑगस्ट चालू आहे. जर पाऊस जर पकडला तर जवळजवळ आता अडीच महिने झाले, अडीच महिन्यानंतर पाऊस उगं काहीतरी झालेला आहे, जेणेकरून पिकं चांगली आलेली आहेत पण पाऊस असा दमदार झालेला नाही, तरीही विहिरीला पाणी हे विशेष आहे. आणि राहिले आता एक ते दीड महिना, ह्या एक दीड महिन्यामध्ये जर पाऊस चांगला पडला तर ठीक, नाही तर परत शेतकऱ्याला वरती पाण्याची गरज पडणार आहे.
दीपक भाऊ, अशी परिस्थिती आहे की जालना जिल्ह्यातल्या एकाही धरणातली पाणी पातळी एक टक्क्यानं पण वाढलेली नाहीये.
वाढलेली नाही. बरोबर बरोबर
पण जलताराचा चमत्कार मी हे सांगतोय, मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही मला प्रश्न विचारला होता आणि मी ठामपणे आत्मविश्वासानं सांगितलं की जर गावाच्या सबंध एरियामध्ये जलताराची ट्रीटमेंट झाली, प्रत्येक एकरामध्ये एक शोषखड्डा जर शेतकऱ्यांनी केला, आम्ही करून देतोय केला, तर तुम्हाला मी सांगतो तुम्हाला धरणाची आठवण होणार नाही, कट्ट्याची आठवण होणार नाही, शेततळ्याची आठवण होणार नाही, पाईपलाईनची आठवण होणार नाही, बंधाऱ्याची आठवण होणार नाही.
बरोबर
आणि त्याचं जिवंत उदाहरण आहे वैभव खरातच्या शेतातलं हे चाळीस फूट पाणी आज आलेलं आहे.
बरोबर.
आणि तुम्ही पहा, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की एकदा पिकाची परिस्थिती दाखवा, कशा पद्धतीनं आज म्हणजे जोमदार पिकं येतं. असं पीक आलं होतं वैभव कधी?
आणि याला पाणी जर असेल तर चांगलं कापूस, चांगली तूर या भावांना नक्कीच होणार आहे. पूर्ण कापसा क्षेत्र खूप चांगलं, मेहनती असल्यासारखं पूर्ण चांगलं पीक त्यांचं आलेलं आहे. त्यांना शुभेच्छा देऊ. आणि जलतारा हे प्रकल्प केल्याबद्दल आणि हे गाव पाणीमय जलमय केल्याबद्दल श्री पुरुषोत्तम डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सरांचेही धन्यवाद मानू. सर धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव, राम राम.
धन्यवाद. जय गुरुदेव, रामराम.